मावळकरांचा किंग पाक चंद्रापाला सुंदर गाडी पाली, गाडी सुंदर अशी आणली. सैतान ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र सुटला. बारा सुटला आणि बारा मध्ये या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. पड्याल तिकडं सोने आणि लक्ष आहे. आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळते. कोण होतोय सेमीला पात्र? शेवटी दोघांच्यात काटाकीर लढत झाली. घ्या तेरा लावून घ्या. आड्याल्या पळाला कासार सायकर पळत होते आणि पळ्याला कळाला बावधनकर पळत होते. दोघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. घ्या तेरा लावून घ्या, तेरा लावून घ्या, वेळ लावू नका. आड्याल्या कडेला कासार साईकर आणि पड्याल्या कडेला बावधनकरांच्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल घ्या, पंच निकाल घ्या. किती नंबर तास?